जळगावमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांची धडक छापा मोहीम. ९ जणांना अटक, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जिल्ह्यात अवैध धंद्यावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली. रामानंद नगर पोलीस ठाणे हद्दीतील हरिविठ्ठल नगर भागात पत्त्याचा अड्डा चालू असल्याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांच्या नेतृत्वात छापा टाकण्यात आला. यात ९ आरोपींना ताब्यात घेऊन रोख रक्कम, मोटरसायकल, मोबाईलसह तब्बल 3,14,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींवर जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. अशाच स्थानिक आणि ताज्या अपडेट्ससाठी एकता न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.